हे देवा गणपती बाप्पा गिरिजात्मका, आज आम्ही तुझ्या भेटीसाठी ठाण्यावरनं निघालो. आमचा सगळ्यांचा प्रवास सुखाचा व समृद्धीचा होऊ दे. जर आमच्या प्रवासात काय अडचणी असले तर गणपती बाप्पा तू तुझ्या पायाखाली राह आणि शिवाय देवी आम्ही तुझ्या भेटीला येतो. आमच्या सगळ्या मुलांचा, येणाऱ्या सगळ्या प्रवाशांचा व्यवस्थित प्रवास होऊ दे आणि सगळ्यांना सुखात परत आणून ठाण्यामध्ये. गणपती बाप्पा.
माझं नाव भूषण रमेश शिर्के. आपण आज सह्याद्री भ्रमंती परिवाराकडनं लेण्याद्री आणि शिवनेरी अभ्यास मोहिमेसाठी आलो. तर तुकाराम राऊळ सर आज आपल्याला शिवनेरीला गाईड करतात, मार्गदर्शन करतात. तर त्यांची ओळख म्हणजे शिवकालीन शस्त्र आणि नाणी संग्रहक आहेत. मुंबईला राहतात, मालाडमध्ये. आणि आज आपण जे काही सर्वजण आलो आहोत त्यांनी आपली प्रत्येकाची ओळख करून द्यावी. तुम्ही काय करता, तुमचं नाव, सगळ्यांनी ओळख करून द्या.
मी विनय ठोंगिरे. मी पण सह्याद्री भ्रमंती या ग्रुपचा एक सदस्य आहे. मी कल्याणला राहतो.
बोल पुढे, तू बोल तुझं.
मी शिवम डुमरे, मी सोनारपाडा इथं राहतो.
मी हिमांशू व्यवहारे, मी ठाणे इथे राहतो.
मी हेमंत विलास बेलेकर, मी कल्याण येथे राहतो.
मी शिवेश गिरीश कमनकर, मी कल्याण राहतो, जॉब करतो.
मी सेजल कृष्णा सईद, मी कल्याणला राहते आणि जॉब करते.
मी पौर्णिमा मनोज भिंगाडे, मी मुलुंडला राहते.
रुजुता भिंगाडे, मुलुंडला राहते. मी काश्मीरा मोजी, मी पण मुलुंडलाच राहते.
वैशाली चव्हाण, ठाण्याला राहते, जॉब करते.
विशाल विठ्ठल चव्हाण, 8वीमध्ये ठाण्यामध्ये राहते.
डॉली सिंग, ठाण्यामध्ये राहते. माझं नाव तीर्थ, मी ठाण्यात राहतो.
आता बोला.
ठाण्यामध्ये.
माझं नाव केतन सुनील नाव, मी राहतो बदलापूर.
ठाण्यात लोकमान्य नगर.
लोकांना बघायचं.
ठाणे स्टेशन
माझं नाव महेश राऊळ उर्फ महेश उर्फ तुकाराम राऊळ. मी बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ग्रुपवरती येत असतो गाईड करायला. आज आपण शिवनेरीवरती आलोय. सगळ्यांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्षात तुम्ही छत्रपतींचं जन्मस्थान बघायला जात आहे. हा एक किल्ला म्हणजे तुम्हाला प्रत्येक किल्ले जे बघताना तर ते वेगवेगळे काय ते जाणवत असेल. मागच्या वेळी मी तुमच्या रायगडवरती होतो, तुमच्याबरोबर होतो. रायगड वेगळा आहे, शिवनेरीची पद्धत वेगळी आहे. मग तिथे काय वेगळं असेल ना तुम्हाला तिथे गेल्यावर मी दाखवेन, म्हणजे प्रत्येक कसं किल्ल्यावरती काय काय वेगळं असतं ते, आणि तिथे तुम्हाला त्या पॉईंटची माहिती देईल. पण माहिती देते तुम्ही माहिती परिपूर्ण ती ऐका, जेणेकरून तुम्ही घरी जर गेला तर सांगू शकाल मी हे बघून आले म्हणून. त्यांना नुसता किल्ला फिरून आले पण किल्ल्यावर काय बघितलं हे माहीत नाही असं नाही व्हायला पाहिजे. आणि तुमच्या मनात काही जर शंका असतील त्या शंका तुम्ही तिथे विचारायच्या की त्या पॉईंटविषयी काही इतिहासाविषयी अजून काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता.
प्लस तुम्ही फोटो काढते, तुम्हाला फोटो काढायला काही बंदी नाही आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही लिमिट ठेवा, कारण आपण फोटो काढण्यासाठीच नाही आलो तर काहीतरी बघण्यासाठी पण आलो आहे. आणि तुमचा खास करून तुम्ही तुमचा जीव सांभाळा, कारण कुठल्याही कड्यावर उभे राहून तुम्ही सेल्फी वगैरे काढू नका, कारण तुमचा जीव हा सगळ्यात महत्वाचा आहे. आपल्याला अजूनही महाराजांचे भरपूर किल्ले फिरायचे बाकी आहेत, ते सर्व किल्ले फिरायचे आहेत आपल्याला. त्यामुळे कुणी कड्यावर उभे राहून वगैरे सेल्फी काढू नका, कारण काय कड्यावरून पाय घसरू शकतो, अपघात होतात. आणि तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितरित्या किल्ला वगैरे फिरा. सर्वप्रथम मी माझी कुलदैवत आई तुळजाभवानी, ग्रामदैवत श्री मलेश्वर माऊली खांबलो आणि तीन गावचो गावडो आणि जमलेल्या सगळ्या माझ्या मंडळीनो व माझे गुरुजी गुरुवर्य प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील, प्रतापगडचे गाईड प्रसिद्ध गाईड आनंद उतेकर व माझे मामा आप्पा परब यांना सर्वप्रथमतः मी नम्र अभिवादन करतो. मित्रांनो, आपण किल्ला फिरतो बरोबर? किल्ला फिरताना किल्ल्याचा अभ्यास किंवा किल्ल्याचं भौगोलिक स्थान काय आहे हे सगळ्यांना पहिल्यांदा माहिती पाहिजे. नाहीतर नुसता किल्ला फिरून आला, आपण बघितलं, बुरुज बघितलं, पण बुरुज कसा आहे, कशा बुरुजाला काय म्हटलं जातं हेच जर आपल्याला माहीत नाही ना, ह्या गोष्टीची काही अर्थ नसतो. सुरुवातीला किल्ल्याची गरजच माणसाला का भासली आणि कुठून झाला सुरुवात किल्ल्याचा उगम? तर सुरुवातीला जो आदिमानव होता, आदिमानवानी पहिल्यांदा सुरुवातीपासून खाली हे झुंप हे काटे कुठे असतात ना, काट्याकुट्याचं कुंपण असं त्यांनी तयार केलं. का माहिती आहे की परकीय जे दुसऱ्या ग्रुपमध्ये टोळी तिथं यांच्यावर हल्ला व्हायला लागती म्हणून आपल्या संरक्षणासाठी त्याने हे लाकडाचं कुंपण तयार केलं. लाकडाच्या कुंपणावर त्याला गरज भासू लागली दगडाच्या कुंपणाची, म्हणून दगडाचं कुंपण त्याने सुरू केलं. दगडाचं कुंपणही त्यांना भागेना, त्याला भासू लागली गरज त्याला कुठली डोंगराची, एक कुठला ती असा की आपल्या सुरक्षित जागा कुठली भासेल, मग त्याला डोंगराची गरज भासू लागली आणि डोंगरावर त्यांनी बांधकाम केलं आणि त्या बांधकामाला आपण आज म्हणतो किल्ला किंवा गड. छत्रपती शिवाजी महाराजांनी गड ही नावाची संज्ञा दिली आहे, तर पूर्वी किल्ल्यावर बोलले जायचं. आता हा जो आपण प्रांत फिरतोय या प्रांताला जुने जुन्नगर, जुन्ननगरी असे अनेक नावाने पूर्वी ओळखलं जायचं बघा. तर हा प्रांत आहे. आता हा किल्ला इथेच का? कारण तुम्हाला माहिती आहे, इथून बाजूला गेलो तर आपण नाणेघाट लागतो. नाणेघाट ते पैठण हा पूर्वीचा होता. हा एक घाटावर जाण्याला वाहतूक करण्यासाठी एक मार्ग होता. आता हा चौल किंवा आपले मुंबई चौल त्या बंदरात येणारा रायगड महाडवरनं तो येणारा माल समुद्रामार्गे आपला नाणे घाटात वर यायचा.
वर आला की तो जायचा कुठे? पैठणला. आता पैठण ह्या जुन्नरचा काय भाग येतो? ज्यावेळी सुरुवातीला प्राचीन काळामध्ये इथे शकांचं राज्य होतं, नगनिका सातकर्णी याच्या मुलाने शकांचा पराभव केला आणि सातवाहन कालखंडामध्ये याची पूर्ण हे झाली. आणि सातवाहन कालखंडामध्ये जुन्नर ही जी होती जुन्नर नगरी, हे होती उपराजधानी आणि पैठण होती राजधानी. पण ह्या महालावरती वचक बसली पाहिजे आणि महालाचा जो पाहिजे तो संरक्षण पाहिजे, संरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून या सुजलाम सुफलाम भूमीमध्ये हा जो निर्माण झाला त्यांची राजधानीची किल्ला. हा किल्ल्यानंतर इथे येणाऱ्या बऱ्याच लोकांनी त्याचा उपभोग घेतला, पण काय माहिती एकदम सुरक्षित बळकट किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जिथे जन्म झाला, पवित्र स्थान, जिथे आपण बघा पंढरपूरच्या विठोबाला पवित्र स्थान मानतो आणि तुळजाभवानीला पवित्र स्थान मानतो आणि आपण नमस्कार करतो. का मंदिरात कुठल्या गेला त्या मंदिराच्या पायरीवर आपण नमस्कार करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या किल्ल्यावरती जन्म झाला तो किल्ला म्हणजे मला एक मंदिरच आहे. तुम्ही सगळ्यांनी हे मंदिर म्हणून पहिला पायरीचा नमस्कार करा आणि या माझ्या मंदिरात प्रवेश करा आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थान आहे, पवित्र किल्ल्याचे पवित्र ही तुम्ही राखा. चला,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
पीर दरवाजा म्हणजे का? इथे पीर म्हणजे एक मुसलमान लोकांचं त्यावेळी ते पीर म्हणजे प्रार्थनास्थळ होतं, ते पीर बसायचा म्हणून याला म्हणतात पीर दरवाजा. हा निजामशाहीत बांधला गेलेला दरवाजा आहे. आता तुम्ही म्हणा मागासपासून तुम्हाला मी यांचं सांगतो बघा, बहमनी सांगतो, सातकाल राजांचे सांगतो, मग हा निजाम कुठून आला, कसं काय तो हे झालं? काही ते अशी परिस्थिती इथे ज्यावेळी मलिक अहमद यांनी काय केलं, इकडे आक्रमण केलं, ह्या विभागावर आक्रमण केलं. त्यावेळी इकडे राज्य कोणाचं होतं? मराठी हिंदू लोकांचं राज्य होतं. हिंदू पण इथे कोळी होते लोक होते ना, इकडे ह्या विभागात जे राहणारे कोळी होते, ते कोळी होते, ते कोळी याच्यावरती राज्य करत होते. म्हणजे आणि त्यांना हे आपल्या देवगिरीच्या यादवांना खंडणी वगैरे द्यायची, काय माया असायची महसूल तो त्यांना द्यायची. म्हणजे इथे हिंदूंचं राज्य होतं पहिलं. पण त्याच्यानंतर मलिकने याच्यावर आक्रमण केलं. मलिकने आक्रमण केल्यावर हा किल्ला त्यांनी ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यावर त्यांनी काय केलं, त्याच कोळ्यामधील एक कोळ्याला त्यांनी इथे किल्लेदार म्हणून बनवला. आता किल्लेदार म्हणून बनवला, त्याच्यानंतर हे कोळी लोक होते ना, त्याचे हे मानणारे धारणा ह्या लोकांनी कोळी लोकांनी बंद केला. पण त्यांचा पुढचा काय जो इतिहास आहे, त्यांचा काय झालं, लोकी छाटणी झाली, तुम्हाला वर जागा दाखवेल त्याची पाहिजे. मग इथे मलिकने ते कोणाच्या मलिक हा बहमनी सुलतान होता ना, त्याचा हा कार्य हा होता, काम करणारा माणूस होता.
मग त्याने मलिकने इथे आलं. नंतर मलिकचे वडील होते, मलिकच्या वडिलांचा खून झालं. त्यावेळी मलिक कुठे होता तर राजापूर तुम्हाला माहीत असेल, जे कोकणामध्ये राजापूर आहे. मलिक त्या मोहिमेवर होता. त्याला समजलं की आपल्या वडिलांचा खून झाला. मलिक आला, मलिकला ते पटलं नाही. मग बहमनी सुलतान बहमानाच्या ह्याच्यातून तो बाजूला झाला आणि त्याने आपली राजधानी ह्याच्यावरती बनवली, शिवनेरीवरती बनवली. त्याने ही राजधानी शिवनेरीवर बनवली. पण हा जो विभाग होता ना, हा आताच नाही तर पहिल्यापासून प्राचीन कालखंडापासून सुजलाम सुफलाम हा जो विभाग होता, इथे महसूल होता तो जास्त होता आणि इथे पाणी तसंच आणि इथली जे पीक वगैरे होतं हे पहिल्यापासूनच इथे असं व्हायचं. त्यामुळे पिकाचा व्यवसाय तो आपला कर भेटायचा. प्लस इथे नाणेघाट होता, नाणेघाटाचा जो महसूल ते भेटायचा, समुद्रावरच्या वाहतूक व्हायची त्याचा जो कर भेटायचा तोही इथे भेटायचा. त्यामुळे सुजलाम सुफलाम मलिकला हे आवडलं आणि मलिकने इथूनच आपलं राज्यविस्तार सुरू केला. नंतर मलिकला ना हरेकाल जिंकण्यासाठी त्यांनी बहमनी सुलतानाने दुसरा सुलतान पाठवले. हा, त्याने कुठे हे केलं, आक्रमण केलं. तर तुम्हाला इथे गेलं ना चाकणला भुईभाग आहे, संग्रामदुर्ग वगैरे माहित असेल, चाकण कोटावर त्याने आक्रमण केलं. चाकण हा जो होता ना हा मलिकच्या ताब्यात होता तेव्हा, का इथून चाकण जवळ पडतो. मग चाकण मग तिथे मलिक गेला आणि मलिक तिथेही जिंकला. आणि नंतर मलिकचं काय झालं, राज्यविस्तार होता तो जास्त झाला. त्यावेळी मलिकला ह्या शिवनेरीवर राहणं कठीण झालं. म्हणून मलिकने कुठे गेली, अहमदनगर गेला आणि अहमदनगरची निजामशाही जी म्हणतो आपण, अहमदनगरची निजामशाही तिथे झाली. आणि या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी राजांचे आजोबा मालोजी राजे भोसले यांना इथे जहागीर म्हणून मिळाली. चला आता पुढे.
छत्रपती
फायर करण्याची शिसं वापरलं होतं माहिती आहे ना, आणि शिसाचे बारीक सरे असतात, ते सरे बनवण्यासाठी याचा उपयोग व्हायचा. नाही, हे बघा इथे. म्हणजे सरे सरे म्हणजे काय माहिती असतात ना, एक शिसे जळून जाऊन ना शिसे ना त्याचं बारीक असे सरे बनवले जातात. त्याचे हा त्याचा वरचा भाग, याचा खालचा भाग वरच्या दरवाजावरती एक आहे. चला, एका कालखंडातली आहे, सेम बांधणी दोघांची पण तशी आहे. ह्याला म्हणतात हत्ती दरवाजा, म्हणजे जरा मोठा हत्ती कसा जरा मोठा मदत मातलेला. आणि शेवटचा म्हणजे तो त्यावेळी त्यांचं राज्य होतं बहमनीचं, तर शेवटचा दरवाजा म्हणजे त्यावेळीचा हा होता. पण ह्याच्यानंतरही आपल्या नंतर जो कालखंडात बांधलेले दरवाजा अजूनही आहे वर. पण ह्या दरवाजा काय खासियत आहे माहिती आहे, ती बांधणी आहे ती बघा कशी दिसते, तो विटांची पूर्ण बांधणी आहे. त्याच्यामध्ये एक वीट असते, अशी गोल बांधलेली, अशी गोल वीट असते. ती वीट महत्वाची असते त्याच्यामध्ये. का माहिती आहे, ती एक जरी वीट ढासळली पुन्हा दरवाजा असतो ना पूर्ण खाली येणार तो. मग ती वीट त्यांनी कशी बसवली असेल, जर वापर काय केला असेल तुम्हाला माहित नाही. असाच वापर, जसा हा दरवाजाचा वापर आहे ना तसा वापर तुम्हाला पूर्वी जर कोणत्याकडे बायोगॅस असतात माहिती आहे ना, आता आपल्याकडे नॉर्मल गॅस झाले, सिलेंडर गॅस. बायोगॅस म्हणजे कसे, त्या आपल्या बैलांच्या शेणा, गुरांच्या शेणापासून वगैरे बनवतात बघा, त्याची बांधणी अशी करायची, असं घुंबट बनवलं जायचं ते. प्लस ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून वेगळी गोष्ट दाखवतो. आपल्याला अजून हा आपला हात किती आहे,
2.
हाताला बोटं किती असतात, दोन्ही हातांची मिळून 10. तुम्हाला इथे बघा हात दिसतंय बरोबर, पण ह्याला 11 बोट आहे. मोजतो बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. 11 आहे. म्हणजे काय आहे माहिती आहे, ह्याच्या मागे नेमकं रिझन त्यांचं काय होतं हे अजून समजलं नाही मला. कोण म्हणतात हे की आपला हात म्हणजे काय, एक सौभाग्याचं प्रतीक, हा लक्ष्मीचं प्रतीक असंही बोललं जातं. पण ह्यावेळी या काळामध्ये लक्ष्मी नांदो असं त्यांचं म्हणणं होतं. पण लक्ष्मीचं प्रतीक बहुमानी तिला लावणार नाही, समजलं का? याच्यावर डाऊट होता. परत तुम्ही बघा, आलो आपण तिथून समोरून सरळ असे आलो. आता ह्या दरवाजावर चढण्यासाठी सरळ दरवाजा बनवला पाहिजे होता ना, सरळ वाट बनवली पाहिजे, पण तशी बनवली नाही. का माहिती आहे, पूर्वीची वाट अशी होती, पण ही समोरची भिंत ज्यावेळी परत मराठ्यांच्या ताब्यात किल्ला आला ते परत ही भिंत काढण्यात आली. का माहिती आहे, मराठ्यांच्या बांधण्याचं एक तत्व होतं, नागमोडी रस्ता म्हणजे रस्ता म्हणजे. का माहिती, समोरून जर आला शत्रू आला तर समोर आडवा म्हणून एक सेफ्टी म्हणून हे पाहिजे, काय बुरुज पाहिजे, पण सेफ्टी असायची ते. हत्ती आला, हत्तीला जर समजा दरवाजा तोडायचा झाला, हत्ती काय करणार, असा असा तो पुढे जातो तेवढा तो मागे येतो, नंतर पुढे ढकलणार. मग हत्तीला मागे जाऊन पुढे ढकलायला भेटले नाही पाहिजे. इथे समोर पायऱ्या आहेत, कारण त्याचं असं असतं, जरी समजा 4-5 माणसं मोठ्या लाकडाचा होंडका घेऊन आले आणि हा दरवाजा फोडायचा प्रयत्न करताय, तर ते मागे फिरले ना तर पायऱ्या असल्यामुळे काय होतात, त्या स्पीडने ते पुढे येऊ शकत नाही. म्हणजे काय होतं, तिथेही त्याला ताकद लागा कमी पडते आणि दरवाजा फुटत नाही. म्हणजे काही करून हा दरवाजा शाबूत राहिला पाहिजे, हे त्यातलं महत्वाचं असतं. चला, तिथे पण तशा देवळ्या, ह्याला म्हणतात पहारीच्या देवळ्या. हा म्हणजे आता आपण म्हणतो की पहारीची चौकी बिकी म्हणतो बघा, हे बघा ह्या देवळ्या आहेत. हा म्हणजे इथे पहारेकरी बसायचे, परमिशन आलेले कागद द्यावी त्यांच्या ज्या कालक हे दरवाजे आहेत ना की हे फक्त दोनच दरवाजे आहेत. तो तू मागाशी दाखवला कोण, हा दरवाजा सेम कालखंडातला आहे. सुरुवातीचा दरवाजा हा, त्याच्यानंतर तो परवानगी दरवाजा हे नंतर वेगळ्या कालखंडातला आहे. म्हणजे जशी जशी त्याची सत्ता आली तशी तशी याने बनवत गेली. पण ह्या किल्ल्याचं नाव आता शिवनेरीच राहिलं. कारण आपल्या बघा रायगडला बघा, रायरी म्हणतो, तनस म्हणतो, नंदादीप म्हणतो, जलबेट म्हणतो, असे वेगवेगळ्या नावाने बोलतो. पण इथे नाही, इथे तो प्रकार घडला नाही. इथे ह्याचं नाव शिवनेरीच राहिलं. हा, आपण नेहमी म्हणतो की ह्याच्या सगळे किल्ले पडझड झाले आणि आपण कुठे राजस्थानमध्ये किल्ले बघा, राजस्थानचे किल्ले जसे आहेत ते सुंदर बघायला भेटतात. मित्रांनो, जसं हे आपलं महाराष्ट्र आहे, तर शेवटचं अक्षर बघा काय महत्वाचं स्वाभिमानी काय आहे, ते म्हणजे हे राष्ट्र आहे. आणि महाराष्ट्राला इतिहास, पुऱ्या भारतामध्ये महाराष्ट्राला इतिहास आहे. हा इतिहास भारतामध्ये दुसरे कुठे नाही. इथले किल्ले स्वाभिमानासाठी लढले, रयतेसाठी लढले, म्हणून ह्यांची पडझड झाली. या कमाल दिसतो तो बांधकाम केलेलं, म्हणजे तिथला जो हा तो पहारेकरी होता, त्या पहारेकऱ्यांसाठी राहण्यासाठी तिथे होतं सगळं. प्लस इथे तुम्हाला ही झाडं दिसत आहेत, बरोबर? ही झाडं ही इथली इंडियन नाही आहेत, ही झाडं इंग्लंडची झाडं आहेत. मग मध्ये तुम्ही इथे कशी खाली म्हणणार, बरोबर? ज्यावेळी इंग्रजांचं त्याच्यावर राज्य आलं 1818 मध्ये, त्यावेळी इथे काहीसे ना 5-6 किंवा 7-8 असे चिनी कैदी होते. चिनी लोक आहेत ना, त्या कैदी म्हणून ठेवलं होतं इथे. तर त्या चिनी कैद्यांकडून इंग्रजांनी त्यावेळी इथे बांधकाम करून घेतलं. जी आताची जी ट्रेन बघा इकडे वरत्या वरत्यात गेली आहे, ती ट्रेन पूर्वी ना माळशेज मार्गे येणार होती, पण ते नंतर काही कॅन्सल झालं त्यांचं. कारण त्यांना इंग्रजांना मोठा विश्वास होता की जर इथे ट्रेन आली असती ना या साईडनं, तर हे इथला जो विभाग आहे हा मोठा डेव्हलप झाला असता तेव्हा. जसं तर आपल्याला बघा रायगडावरती तुम्ही जर बघितलात, हे बाजारपेठ आहे महाराजांची. शिवाजी महाराजांना ती बाजारपेठ ही मोठी बाजारपेठ करायची होती, पण दुर्दैव असं की राजांना तेवढा वेळ मिळाला नाही. जी आताची मुंबई आहे ती मुंबई पूर्वी झाली नसती, कारण ती मुंबईचा तो व्यापारी वर्ग, म्हणजे गुजरात प्रांतात तुम्हाला व्यापारी होते ती लोक, ती व्यापारी लोक ना रायगडावरती येणार होती आणि रायगड हे मोठं नगर झालं असतं, मुंबई झाली नसती. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर धावपळ सगळी सुरू झाली बघा. त्यावेळी औरंगजेब बादशाह इथे आपला आला, त्याच्यानंतर छत्रपती शंभू राजांना कैद झाली, त्याच्यानंतर सगळी अस्थिरता निर्माण झाली. त्यामुळे जो व्यापारी होता ना तो रायगडावर येणार होता, तो व्यापारी तिथेच थांबला, जे मुंबईत थांबला. त्यामुळे आता ही मुंबई तयार झाली आपली. म्हणजे हा विभागावर सगळ्यांना आवडीचा होता. हा ज्यावेळी शक राजा होते त्यांना आवडीचा होता, त्याच्यानंतर सातवाहन कालखंडामध्ये सगळ्यांना आवडीचा होता, राजा भोज राजा होते त्यांनी याच्यावर राज्य करून गेले त्यांनाही आवडीचा होता. म्हणजे हा जो विभागच असा होता ना की सुजलाम सुफलाम, इथे कधीही दारिद्र्य नव्हतं, इथे नांदत होती फक्त लक्ष्मी. तर ही झाडं आहेत ही तिने कैद्यांकडनं तेव्हा लावून घेतली आणि तिथे आता परत परत माहिती आहे एका झाडाच्या बीने दुसरं झाड तयार होतं, परत परत झाड तयार होतं, तशा प्रकारे परत परत झाडं तयार झाली आहेत. तिने आपल्यानंतर अपमान झाला म्हणून तिने अग्नीमध्ये गेले आणि शंकर भगवान मध्ये वेडेपिशे झाले वगैरे, माहिती आहे तुम्हाला हे सगळी टीव्हीवर दाखवत आहे सध्या. पण त्यावेळी सतीने ना पण काय की परत तुमच्या जन्मी पुढचा जन्म घेऊन तुमच्याशी लग्न करेन, ती म्हणजे कोण, ही आपली पार्वती. आता पार्वती आली आणि पार्वतीने काय केलं होतं, महागणेश, तुम्हाला माहिती आहे महागणेश आणि गणेश दोन प्रकार आहेत. महागणेश कधी असतो आपल्याकडे, तुम्ही चतुर्थीला आपण गणपतीला पूजवतो बघा, गणपतीची मूर्ती पूजवतो.
मूर्ती पूजाल्यानंतर अजून एक गणेश पूजा पण ठेवतो बघा. एवं तुम्ही कुठलीही पूजा आरंभ केली की आपल्या पुरोहित असतात, ब्राह्मण असतात, एक गणेश पूजा ठेवतात. माहिती आहे ना, गणेश पूजा असते. पूजेच्या व्यतिरिक्त गणेश पूजा. हे गणेश हे महागणपती असतात आणि आपण पूजेला जे लावतो बघा ते गणपती ते अवतार, बरोबर, आपण जे ते अवतार ते कसे निर्माण झाले? ते या पार्वती देवीने काय केलं होतं, महागणेशाला काय आहे केलं, आराधना केली, ती आराधना कुठे केली तर त्या जागेत बसून केली होती. म्हणजे आपण जी आता मगाशी गुंफा बघितली बघा, पुरे एक लेणं आहे ते पूर्ण, तिथे तिने बसून ती आराधना केली. महाराज गणेशाला काय बोलली, तू माझ्या पोटी जन्म घे. नंतर त्यांच्या पोटी ते क्षेत्र हे आपले गणपती बाप्पा हे झाले. ते कसे निर्माण झाले? असे नाही झाले, त्याची डिलेव्हरी बिलेव्हरी असल्या का प्रकार नाही. मग त्यांचं कसं निर्माण झालं माहित आहे? पार्वती देवीने हे कारण तप करताना त्यांच्या अंगावर जी मळ होती ते मळ तिने जमा केली आणि मळ म्हणजे माती माहिती आहे ना, त्या मातीपासून ते तयार झाला तो मळीचा गणपती. म्हणून मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरी गणपती पूजन करतो आपण. गणपती पूजन करते वेळी तुम्ही मातीचे गणपती, भले मूर्ती लहान आणा चालेल, लहान गणपती काय आणि मोठा गणपती आहे, गणपती बाप्पा माझा सारखाच. लहान गणपती आणा पण मातीचा गणपती आणा. मातीच्या गणपतीची पूजा करा, कारण का त्याचं ते व्यवस्थित विसर्जन व्हायला पाहिजे. व्यवस्थित विसर्जन झालं मग ते आपल्याला बरं, नाही तर तो गणपती प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आपण स्वस्त मिळतात, आणायला बरे, मोठे आणतो, तुझ्यापेक्षा माझा गणपती मोठा म्हणतो, आणतो, डेकोरेशन करतो, त्याला काही अर्थ नाही. तुमची श्रद्धा महत्वाची असते, भले गणपती तुमचा केवढा असू दे. तर गणपतीची मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची न आणता का प्लॅस्टर ऑफ पॅरिस निसर्गाला तुम्ही बघा हानिकारक. आपल्या मुंबईमध्ये चौपाटीवरती आपण गणेश विसर्जन करतो, नंतर त्याची काय हालत होते ते आपल्याला बघायलाही वाईट वाटतं. म्हणजे मातीचा गणपती आणा, मातीच्या गणपतीचं तुम्ही पूजन करा आणि त्याचं विसर्जन व्हायला पाहिजे. मळीचा गणपती त्याच्यासाठी होतो. ही कथा इथली नाही आहे, ही कथा तुम्हाला गणेश महाराज तिथे सांगायला पाहिजे, ती तुम्हाला इथे सांगितली. चला मंदिरात जाऊया. ह्याला म्हणतात शिवाई देवी दरवाजा. आता आतमध्ये शिवाई देवीचं मंदिर आहे, मग त्याच्यावर बांधलेला हा त्यावेळी दरवाजा आहे, पण हा नंतरच्या कालखंड म्हणजे पेशवाई जेव्हा आली ना त्यावेळी हा बांधलेला आहे. आणि हा जसा आहे ह्याच्यामध्ये काय नवीन देव म्हणजे काय सुधारणा केली का नवीन पुनर्बांधणी केली तसा विषयच नाहीये. जे आहे ते पूर्वीच आहे. आता त्यावेळीचा म्हणजे मराठा बांधणी का हिंदू बांधणी कशी म्हणायची ह्याच्यावर शंका आहे बघा. शंका आपण हिंदूच ठेवतो, तर शंका म्हणजे इथे आहे बघा, तिथले हे शंका आहे ते बघा, अशा प्रकारे शंका आहे. आणि हे पुन्हा कमान, ही घ्यायला म्हणतात कमान. हे पुन्हा कशी आपल्या मंदिरामध्ये अशी असते बघा, लोक मंदिराची कमान कशी असते त्याची, तर या आतमध्ये. आणि हे सगळे लाकूड हे आहेत ना सगळे दरवाजे, हे पूर्वीचेच आहे, ह्याच्यामध्ये आता नवीन काय बसवलं नाहीये.